Nitin Gadkari यांच्या कार्यक्रमात मराठा घुसलेत. Nitin Gadkari यांना भेटण्यासाठी कार्यक्रमात जोरदार घोषणाबाजी मराठ्यांनी केली आहे. तर पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये हा प्रकार घडला. गडकरींना भेटण्यासाठी मराठे थेट घुसलेले आहेत कार्यक्रमामध्ये आणि कार्यक्रमामध्ये त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली आहे. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आयोजित होता. दरम्यान गडकरी यांना भेटण्यासाठी मराठा आंदोलक थेट या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले.
फडणवीसला एअरपोर्टला आम्ही भेटलो होतो. त्यांनी आमच्याशी सुकल चर्चा केली होती की आम्ही ह्याच्यावर तोडगा काढू आणि त्याच दुसऱ्या दिवशी त्यांनी आंतरवाली सराटीच्या जाणाऱ्या दिशेला चारी बाजूने बॅरिकेड करून मराठा समाज तिथपर्यंत पोहोचणार नाही याची पूरेपर्यंत त्यांनी काळजी घेतली की मराठा समाज तिथपर्यंत जाऊ नये आणि हे आंदोलन कशा प्रकारे मोडीत काढण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आम्हाला कळलेला आहे. तरी आम्ही शांततेच्या मार्गाने चाललेलो आहोत, कारण का आम्ही मराठा आहोत, आम्ही सरळ मार्गाने चालणार आहोत.
आज एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, मी सांगतो.
आणि यानंतर उद्या
आज सकल मराठा समाजाच्या वतीने पुणे जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यातल्या 21 तालुक्यामध्ये प्रत्येक मराठा समाजाने 21 तहसीलदारांना आज निवेदन दिले आहे. या निवेदनामध्ये सकल मराठा समाजाच्या ज्या पण काही अडचणी आहेत त्या पूर्ण संपूर्ण मांडलेल्या आहेत. गेले 4 दिवस झालं मनोज दादा बिन अन्ना पाण्याचं त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्या पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही. आज मनोज दादांना बाहेर उतरत असताना चक्कर येऊन पडलेले आहेत. त्यांची हालत अतिशय खराब झालेली आहे.
तर आता मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट करण्यासाठी हे सर्व मराठा आंदोलक Nitin Gadkari यांच्या कार्यक्रमात घुसले आणि लवकरात लवकर आपली भूमिका स्पष्ट करा अशी मागणी या सर्वांनी केलेली आहे. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या कार्यक्रमामध्ये मराठा आंदोलक घुसले. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य,
हो नक्कीच. खरं तर आज पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमादरम्यान मराठा समाजाचे काही कार्यकर्ते आणि मनोज जरांगे पाटलांचे समर्थक त्या ठिकाणी बालगंधर्व रंगमंदिर येथे आले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला नितीन गडकरींना भेटायचंय आणि निवेदन द्यायचंय, त्यांच्याशी आम्हाला बोलायचंय. परंतु केंद्रीय मंत्र्याच्या सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुमच्यातील 2 किंवा 5 कार्यकर्ते आम्हाला सांगा, त्यांना आम्ही भेटायला परवानगी देतो. परंतु मराठा समाजाच्या या कार्यकर्त्यांकडून आम्हाला सर्वांनाच भेटायची परवानगी द्या असं एक पोलिसांना सांगण्यात आलं. परंतु पोलिसांनी ही परवानगी त्यांची नाकारली. त्यानंतर त्यांना बालगंधर्व रंगमंदिर येथून बाहेर काढलं आणि संतापलेल्या या सर्व कार्यकर्त्यांनी नंतर निर्णय घेतला की आम्हाला Nitin Gadkari यांना भेटायचंच नाही. अशा प्रकारचे हे सगळं घटना घडली, परंतु पोलिसांनी हे सगळं व्यवस्थित हाताळून या कार्यकर्त्यांना बाहेर काढल्याचं दिसून आलं.
जी
परंतु या कार्यकर्त्यांना पोलिसांनी सांगितलं होतं की तुम्हाला भेटायचं असेल तर काही मोजक्या कार्यकर्त्यांना भेटायला आम्ही परवानगी देतो, पण मराठा समाजाच्या या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनाच भेटून द्या अशी मागणी लावून धरली होती.
जी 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 धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.